श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता काही दिवसातच दिवाळी येणार आहे. त्यामध्ये दिवाळीची सुरुवात जी असते ते वसुबारसपासून होते आणि दुसरा दिवस धनतेरस किंवा धनत्रयोदशीचा असतो. कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला धनतेरस साजरा करतात. या दिवशी खरेदी करणं शुभ मानतात. व्यापारी वर्ग या दिवशी आपल्या व्यवसायाची नवी पुस्तके बनवतात, त्यांची पूजा करतात. या दिवशी सोनं चांदी तसेच नवे कपडे, भांडे, नवी वाहनं हे सर्व वस्तू घेण्याला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी असं म्हटलं जातं की थोडं का होईना पण सोनं चांदी या दिवशी आवर्जून घ्यायचं आहे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी लक्ष्मी, कुबेर, गणेश, धन्वंतरी आणि यमराजाची पूजा केली जाते. या दिवशी त्यांना धने आणि गुळांचा नैवेद्य सुद्धा दाखवला जातो. तर अशा प्रकारे धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला सोनं चांदी घ्यायचं आहे. पण बघा, सोनं चांदी एवढं महाग झालं आहे की सर्वांना घेणं शक्य नाही आहे. त्यासाठी सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू काही असतात, ते लक्ष्मीला प्रिय असतात. लक्ष्मी त्यामुळे आपल्या घरामध्ये वास करत असते आणि त्यांची आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तसेच धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा करायची आहे. तर या काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे. या वस्तूंमधनं तुम्हाला जे वस्तूला शक्य असेल ते वस्तू तुम्हाला घ्यायची आहे. त्या वस्तू काय आहेत, आपल्याला कुठल्या वस्तू घ्यायच्या आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, धनतेरस असो किंवा दिवाळी असो, हे दोन्ही माता लक्ष्मीसाठी खूप खास आहेत. हे अत्यंत महत्त्वाचे दिवस मानले जातात. धनत्रयोदशीच्या दिवशी काही वस्तू विकत घेऊन त्यांना घरी आणून त्यांची पूजा करायची आहे. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अशा काही वस्तू असतात, त्या आपल्याला विकत घ्यायच्या आहे. त्यांच्या कृपेने आपल्या घरात पैशांची कमतरता भासत नाही. म्हणून घराच्या सुख, शांती आणि समृद्धीसाठी या काही गोष्टी आहेत ते धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला खरेदी करायचे आहे. त्यामध्ये सर्वात पहिलं येतं म्हणजे लक्ष्मीची पावलं. आता बघा, सर्वांनाच लक्ष्मीची पावलं जे आहे ते चांदीची घेणं शक्य नसेल तर तुम्ही जे आपल्या बाजारात मिळत असताल ते सुद्धा तुम्ही आणले तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला लक्ष्मी मातेची पावलं आणायची आहे, आपल्या उंबरठ्यावर ते ते लावायचे आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मीचे पदचिन्ह आणणे खूप शुभ मानले जातं. हे आपण जर चांदीचे घेतले तर त्या दिवशी आपल्याला त्यांची पंचोपचारे पूजा करायची आहे आणि आपल्या उंबरठ्यावर ते त्यांना लावायचं आहे. यामुळे आई लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. यानंतर दुसरं येतं म्हणजे श्रीयंत्र. धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला श्रीयंत्र खरेदी करून आणायचं आहे. आपल्या घरात, आपल्या मंदिरात त्याचं स्थापन करायचं आहे.
श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे प्रतीक असल्याचे म्हटलं जातं आणि त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सुद्धा श्रीयंत्राची पूजा करायची असते. म्हणून या दिवशी आपल्याला श्रीयंत्र जे आहे ते घरी आणायचं आहे. आई लक्ष्मीला आपल्या घरी आणण्यासारखं होईल. तर यासाठीच तुम्हाला श्रीयंत्र आवर्जून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही दुसऱ्या वस्तू सुद्धा घेऊ शकता. यानंतर तिसरं येतं म्हणजे दक्षिणावर्ती शंख. जर तुमच्याकडे दक्षिणावर्ती शंख नसेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. आई लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची आपण दिवाळीला पूजा करत असतो. या पूजेचे पूर्ण फळ मिळवण्यासाठी त्यांच्याजवळ दक्षिणावर्ती शंख ठेवायचा असतो. म्हणून तुमच्या घरामध्ये जर दक्षिणावर्ती शंख नसेल तर तो सुद्धा तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी आणू शकता. त्यानंतर येतं म्हणजे लक्ष्मी मातेची प्रतिमा. बघा, सर्वेच आपल्या लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी मातेची पूजा करत असतात आपण. तर ज्यांना कोणाला शक्य असेल तर त्यांनी लक्ष्मी मातेची मूर्ती जी असते ते चांदीची घेऊन यायची आहे. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही कुठल्याही धातूची आणली तरी सुद्धा चालेल. दिवाळीच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीची पूजा करताना लक्ष्मीची मूर्ती वापरणे खूप शुभ मानले जाते. तर अशा प्रकारे जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला लक्ष्मी मातेची मूर्ती सुद्धा आणायची आहे. आता ती कशी आणायची आहे तर बघा, तुम्हाला बसलेली लक्ष्मी मातेची मूर्ती आणायची आहे. कमळामध्ये बसलेली लक्ष्मी मातेची मूर्ती आपल्या घरामध्ये असायला हवी. उभी किंवा मग पाय दिसणारी मूर्ती आपल्याला घ्यायची नाही आहे. यानंतर दुसरं येतं म्हणजेच कवड्या. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपल्याला कवड्या लागणार आहे. हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे असतात, कारण कवड्या लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही पिवळ्या घ्या किंवा पांढऱ्या घ्या, तुम्हाला कवड्या सुद्धा आणायच्या आहे. हे लक्ष्मीकारक वस्तू जे असतात ते आपल्या घरामध्ये असतील तर लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यानंतर दुसरं येतं म्हणजे कमळगट्ट्याची माळ. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावर ते ठेवण्यासाठी तुम्हाला कमळगट्ट्याची माळ घ्यायची आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी कमळगट्ट्याची बनवलेली माळ तुम्हाला लक्ष्मी मंत्राने जप करून आपल्या श्रीयंत्रावरचे ठेवायचे आहे. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सुद्धा आपल्याला श्रीयंत्रावर ते कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. हे सुद्धा लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर बघा, आपल्याला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी ज्या काही वस्तू लागणार आहेत त्या वस्तू सुद्धा आपण या दिवशी खरेदी करू शकता. त्यामध्येच बघा, माता लक्ष्मी विष्णूंच्या चरणी विराजमान आहे असा फोटो देखील आपल्याला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लागत असतो, तर तो सुद्धा तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करू शकतात. यानंतर येतं दुसरं म्हणजे धने. धने सुद्धा लक्ष्मीकारक असतात. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला नैवेद्यामध्ये धने सुद्धा लागणार आहे, तर हे सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजेच आपल्याला केरसुनी, जे आपल्याला झाडू घ्यायचा असतो छोटासा लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जो आपल्याला लागणार आहे तो आपल्याला धनत्रयोदशीच्याच दिवशी खरेदी करायचा आहे. त्यानंतर दुसरं येतं म्हणजे मीठ. मीठ सुद्धा आपण लक्ष्मीपूजनामध्ये ठेवत असतो, तर हे सुद्धा तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायचं आहे. यानंतर हळद जे आहे ते सुद्धा आपण या दिवशी खरेदी करू शकतात. बघा, मीठ सुद्धा तुमच्या घरामध्ये असेल, हळद सुद्धा तुमच्या घरामध्ये असेल, तरी सुद्धा तुम्हाला थोडं थोडं का होईना पण आवर्जून या वस्तू ज्या आहे ते खरेदी करून आणायचे आहे. त्यानंतर लहा बतासा हे सुद्धा आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी लागणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणू शकतात. त्याचबरोबर जे काही वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या असतील, फोटो असतील किंवा मग मूर्ती असेल, तर ते तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून आणायचे आहे आणि त्यांची तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पंचोपचारे पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे यामधनं ज्या काही वस्तू तुम्हाला घ्यायच्या असतील ते तुम्ही घेऊ शकतात. त्याचबरोबर बघा, या दिवशी सोनं चांदी करण्याला खूप महत्त्व आहे, तर यथाशक्ती तुम्हाला एक ग्राम दोन ग्राम जे तुम्हाला जमेल ते तुम्हाला सोनं किंवा मग चांदी तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात. ह्या सर्व काही वस्तू ज्या आहेत ते सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू आहेत आणि लक्ष्मी मातेला प्रिय असणाऱ्या, लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या वस्तू आहेत. म्हणून आपल्याला आवर्जून या सर्व वस्तूंमधनं जे वस्तू तुमच्याकडे नसतील त्या वस्तू तुम्हाला या दिवशी खरेदी करून आणायच्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.